तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण पश्चिमेकडील सुभाष मैदानालगत असलेली ड्रेनेजची पाईपलाईन फुटल्याने मैदानात सांडपाणी पसरले असून त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे मैदानात खेळण्यासाठी येणाऱ्या खेळाडूंना तसेच सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागते. कल्याण पश्चिमेकडील सुभाष मैदान हे सुसज्ज असं मैदान आहे. दर दिवस सकाळ संध्याकाळ शेकडो खेळाडू या मैदानात खेळत असतात. मात्र या मैदानाची दुरावस्था झाल्याने खेळाडूंचा हिरमोड होतो. गेल्या आठवडाभरापासून ही परिस्थिती असून अनेकदा महापालिकेकडे तक्रारी केल्या, मात्र अद्यापही महापालिकेने कारवाई केली नसल्याची तक्रार खेळाडूंनी केली.
कित्येक वर्षाची समस्या आहे. नगरपालिकेच्या बाजूलाच ग्राउंड आहे, लोकांना ग्राउंड नाही आहे. इथं ग्राउंड असेल, इथून काही सुविधा नाही, ना सिक्युरिटी आहे ना काय आहे, काय नाही. फक्त बोलतात हा अर्ज दिला, हे करू ते करू, आता निधी येणार आहे. कसली निधी ना कसली काय, ती माती पण कसली टाकून ठेवली काय माहिती, धूळ उडती, अख्खी धूळ उडती. आणि इथं हे संडास आहे ओपन ठेवलेले, कोणी येतं कोणी जातं, काही धंदे चालत आहेत इथं, काही कोण लक्ष आहे. एवढे गाड आतमध्ये बसवले, इकडे घ्या ना, ठेवा ना सुरक्षा रक्षक इथं ग्राउंडवर. कोण गाडी चालवतो, कोण ड्रॉइंग स्कूल करतो आहे, कोण काय करतो आहे. काय हे खेळण्यासाठी आहे का ड्रॉइंग स्कूलसाठी काय इतर धंद्यांसाठी? दारू पितात लोक, काय करतात. आम्ही कितीच भांडणार लोकांशी, कोणाला कोणाला बोलणार. लक्ष आमच्या ताब्यात द्या ग्राउंड, मग आम्ही करतो, द्या आम्हाला लेखी करून, आम्ही करतो ना सगळं. काय तुम्ही कंपाऊंड नाही घालू शकत, अख्खी कार पार्किंग इकडं होती. दुनियाचे बाजार खरेदी करायला येतात इकडं कार पार्किंग, कोणी आलं लक्झरी बस लग्नाच्या इकडं, कोणी काय झालं की आलं सगळं. आणि ही घाण सकाळपासून चालू आहे, म्हणजे नेहमीची समस्या आहे. हे का नगरपालिका करू शकत? हे काय समोर संडास आहे, हे ड्रेनेज आहे, तिथे जातच नाही हे पुढे, पार त्याचा शिवाई चौकात आहे. नेहमी बघतो आम्ही. आता आम्ही बोलणार कोणाला? बोललं तर तुम्ही कशाला बोलताय, हे कशाला करता. रनिंग वॉकला लोक येतात सकाळी, म्हातारे ज्येष्ठ नागरिक येतात, ते नाक धरून चालत होते. मला माझ्याकडे आले, सर काय आहे? बोल मी काय करणार, माझं थोडी ग्राउंड आहे, नगरपालिकेची जबाबदारी, माझी जबाबदारी नाही आहे ही. बोललो मी किती जणांशी भांडणार, किती जणांना बोलणार मी. ही नगरपालिकेने करायला पाहिजे ना. ड्रेनेजचं काम का 5 मिनटाचं का एक दिवस लावा ना, एवढा स्टाफ आहे तुमच्याकडे. ते बघा, ते अख्खं फुगलं आहे, स्पोर्ट व्हील गॅससारखं तो, ती लादी बघा तुम्ही तिथं जरा, अख्खं फुगले ते, कधी काय होईल काय सांगतात नाही. काय झाडं बिडं फांद्या पडतात, कोण लक्ष देत नाही. ते बघा तिकडं सगळं गटरीचं घाण पाणी आहे.
अक्षय शिंदेसह शीतल मोरे, Metro News, कल्याण.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.